नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. प्राध्यापक विकास घाइट विकसित भारत युवा नेते संवादमध्ये राज्याचे प्रतिनिधित्व करणार. Doctor Rajendra Gode college of pharmacy, Malkapur येथील प्राध्यापक प्राध्यापक विकास घाइट यांची विकसित भारत युवा नेते संवाद राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार सव्वीससाठी निवड करण्यात आली आहे. Lekhani Shashtra न्यूजसाठी जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विकास नारायण घाइट, बुलढाणा येथून विदर्भ रिजनमधून आलो आलेलो आहे. मी स्मार्ट आणि शाश्वत शेतीद्वारे उत्पादकता कशी वाढवायची आणि खर्च कसा कमी करायचा याविषयी माझे व्ह्यूज इथं सांगणार आहे. जर इथं सिलेक्शन झालं तर मी नॅशनल लेवलला पण अ, पंतप्रधानांसोबत माझे व्ह्यूज मांडणार आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताचे कसे प्रश्न सोडवता येतील याविषयी मार्गदर्शन करणार आहे. धन्यवाद.